अखेर नवी मुंबई झाली फ्री होल्ड.
हा निश्चितपणानं ऐतिहासिक निर्णय आहे.
40 वर्षांचा प्रश्न मिटला, लाखो लोकांना होणार सिडको मुक्त नवी मुंबई.
मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं, या शहरामधल्या नागरिकांचा हा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास आहे, मेहरबानी करून सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड करा.
शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या प्रयत्नांना यश. सिडको घरांच्या भूमी अर्थात जमिनी फ्रीहोल्ड करण्याचा हा निर्णय केला आहे. त्यामुळे घरांचे हस्तांतरण शुल्क ट्रान्सफर चार्जेस घेणे आपोआप रद्द झाले आहे. हा निर्णय घेण्यात आला तरी कॅबिनेट मंजुरीनंतर त्याला मूर्त रूप प्राप्त होईल. मात्र इतर निर्णयांप्रमाणेच हा निर्णय सुद्धा येत्या 8 दिवसांच्या आत घेण्यात येणार आहे, असा दावा शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे.
हा निश्चितपणानं ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयासाठी सगळी जनता, या शहरामधली रहिवासी अनेक वर्ष वाट पाहत होते. दुर्दैवाने त्याचा फॉलो प्रॉपर झालेला नव्हता आणि शिंदे साहेबांसारखा नेता नसल्यामुळे याच्यापूर्वी मुख्यमंत्री पदावर हा निर्णय उशिरा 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 होईल होईल नाही होईल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आम्ही सातत्याने या शहरामधले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांचा जो त्रास आहे तो आम्ही रोज पाहत होतो. शेकडो लोक आमच्याकडे येत होते, कायदेशीर घरं खरेदी करत होते, लाखो रुपये करोडो रुपयाचे फ्लॅट खरेदी करत होते, मात्र त्यांची नावं त्या फ्लॅटला लागत नव्हती. सिडकोमध्ये हेलपाटे मारावे लागायचे, पैसे द्यावे लागायचे आणि तरी देखील फॉर्मॅलिटी कंप्लीट करून त्यांची नावं लागायची नाही. मॉर्गेज करायचं सिडकोत जा, दुरुस्ती करायची सिडकोत जा, रिडेव्हलपमेंट करायचं सिडकोत जा, आणि सिडकोमध्ये इतका वेळ जायचा की ते खूप त्रासाचं होतं लोकांना सगळ्या अर्थाने. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं, या शहरामधल्या नागरिकांचा हा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास आहे, मेहरबानी करून सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड करा. सिडको येऊन बाबा आता 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, आता सिडकोपासून आम्हाला मुक्तता द्या, सिडकोचा सासूरवास बंद करा. CM साहेबांना ते पटलं. आम्ही सगळी मंडळी शिवसेनेची जायचो, साहेबांकडे किरकिर करायचो, तक्रार करायचो. साहेबांनी ताबडतोब संबंधितांना इन्स्ट्रक्शन दिल्या, सिडकोने काल ठराव घेतला आणि जेवढ्या रहिवासी प्रॉपर्टी आहेत या सगळ्या रहिवासी प्रॉपर्टीज या फ्रीहोल्डमध्ये कन्व्हर्ट करण्याचं ठरलेलं आहे. शासनाचा निर्णय माझ्या माहितीप्रमाणे फार तर 8 दिवसाच्या आत माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील असं मला अपेक्षित आहे. मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्र्यांची कामाची पद्धत आहे. तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या वेळी पाहिलं, मीटिंग झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी GR काढला, तात्काळ GR काढतील अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळं या शहरातल्या सगळ्या लाखो लोकांना फार मोठा रिलीफ मिळाला आहे. त्यांचा वेळ वाचला आहे, त्यांचा पैसा वाचला आहे आणि त्यांचा मनस्ताप वाचला आहे. याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय चेअरमन साहेब शिरसाट साहेब, आदरणीय आमचे खासदार सन्माननीय म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार मानतो.
मुंबईतील पायाभूत सुविधांवर पडणारा ताण कमी करण्यासही राज्य शासनाने नवी मुंबई सिडकोच्या माध्यमातून वसवली. 1992मध्ये नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाली. जेव्हा नवी मुंबई महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हाच मनपाने मालमत्ता कर आकारायला सुरुवात केली, तर दुसऱ्या बाजूला सिडकोने हे शुल्क घेणे सुरू ठेवले. शहर वसले, महानगरपालिका स्थापन झाली, त्यामुळे सिडकोने आता नवी मुंबईतून काढता पाय घ्यावा, ज्यामुळे अतिरिक्त कर जनतेच्या माथ्यावर पडणार नाही, अशी मागणी जोर धरू लागली. हा मुद्दा घेत राजकीय पक्षांनी निवडणुका लढल्या, मात्र याबाबत निर्णय अजूनही झाला नाही. गेल्या काही वर्षांपासून याबाबत शिवसेना नेते विजय नाहटा यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू करण्यात आला. यासाठी अनेक सामाजिक संस्थांनी आपल्या परीने पाठपुरावा सुरू केला. काही दिवसांपूर्वी नवनिर्वाचित सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांच्याकडे विजय नाहटा यांच्या माध्यमातून एक बैठक पार पडली. यावेळी काही सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. अखेर सिडको अधिग्रहित आणि जेथे सिडकोने भाडेपट्ट्यावर भूखंड व गृहनिर्माण प्रकल्प जनतेला वाटप केले आहेत, अशा सर्व जमिनी फ्री होल्ड करण्याचा हा निर्णय केला आहे. त्यामुळे हस्तांतरण शुल्क घेणे रद्द झाले आहे. या निर्णयामुळे नवी मुंबई, पनवेल, उरण अशा सिडको पट्ट्यातील लाखो गृहनिर्माण संस्था, खाजगी संस्थांना फायदा होणार आहे. तर दुसरीकडे या निर्णयामुळे सिडकोचे 128 कोटींचे नुकसान होणार आहे. मात्र सिडकोचा कारभार पाहता ही रक्कम फार छोटी आहे. तसेच ज्यासाठी राज्य आहे त्या जनतेची पिळवणूक थांबणार आहे. त्यामुळे या निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 8 दिवसांच्या आत या निर्णयाला अंतिम मंजुरी मिळणार आहे, असा दावा विजय नाहटा यांनी केला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये उपनेते विजय नाहटा, शिवसेना संपर्क प्रमुख किशोर पाटकर, माजी विरोधी पक्षनेते दिलीप घोडेकर आदी मान्यवर उपस्थित होते.